चौथ्या वर्गात शिकणाऱ्या दहा वर्षीय चिमुकलीवर बावीस वर्षाच्या नराधमाने लैंगिक अत्याचार केल्याची घटना गोंदिया जिल्ह्यातील मोरगाव अर्जुनी तालुक्यात घडली आहे या प्रकरणातील आरोपीला केशोरी पोलिसांनी अटक केली आहे कमलेश मडावी व बावीस असे पोलिसांनी अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे या घटनेमुळे गोंदिया जिल्ह्यात खळबळ उडाली आहे आरोपी आणि पीडिता चिमुकली ही एकाच गावातील रहिवासी असून हो शाळेला सुट्टी झाल्यानंतर चिमुकली ही घराच्या अंगणात खेळत होती आरोपी तिच्या घरी गेला व पिण्यासाठी पाणी मागितले व त्यानंतर चिमुकलीवर अत्याचार केले ही बाब शेजारच्या लक्षात देताच शेजाऱ्यांनी पीडितेच्या कुटुंबियांना याची माहिती दिली त्यानंतर कुटुंबियांनी पोलीस स्टेशन गाठत या घटनेची माहिती पोलिसांना दिली या प्रकरणी पोलिसांनी कलम पासष्ट ऑब्लिक दोन पोक्सो चार ऑब्लिक सहा ऑब्लिक आठ व तीनशे बत्तीस अशा विविध कलमांवये गुन्हा दाखल केला असून आरोपीला अटक केली आहे घटनेचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामे यांच्या मार्गदर्शनाखाली केशोरीचे पोलीस निरीक्षक गणेश वणारे करत आहेत पोस्टी केशोरीच्या हद्दीमध्ये ग्राम भरनोली येथे चौथ्या वर्गात शिकणाऱ्या दहा वर्षीय अल्पवीन मुलीवर लैंगिक अत्याचाराची घटना काल दिनांक सव्वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी घडली आणि उघडकीस आली त्यांनी त्यांच्या पालकांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यावरून पोलीस स्टेशन केशोरी येथे आरोपी कमलेश उर्फ बबल्या मडावी विरुद्ध कलम पासष्ट दोन तीनशे बत्तीस बी एकशे सदतीस दोन बी एन एस तसेच कलम चार आणि आठ ऑक्सो कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपीला तात्काळ पोलिसांनी अटक केली आहे पुढील तपास केशोरी पोलीस करत आहे